मंदिरातल्या मूर्तीपेक्षा मानवी मूर्तीला महत्व देतो आहे. आणि आमचा सुसंस्कार शिबिर घेतात आम्ही. या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ अडीच लाख विद्यार्थी संस्कार होऊन बाहेर पडले आहेत आणि हे संस्कार त्यांच्या भारतीय संस्कार आहेत. मला आवर्जून म्हणायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये दर दिवशी, कलेक्टर साहेबांना मी म्हणतोय, दर दिवशी या महाराष्ट्रात नव्वद मुलं आणि महिला बेपत्ता होतात असा पोलीसचा आकडा आहे महाराष्ट्राचा. आणि इकडे आता भाईजींनी सांगितलं, कोणी सांगितलं मला, हा नंदू सांगितलं की तीनशे मुल मुलं तयार आहेत लग्नासाठी आणि फक्त पंधराच मुली आहेत तयार. आता मला सांगा, आणि हे अनैतिकता हे किती वाढली आहे, त्याच्यासाठी सुसंस्काराची किती आवश्यकता आहे आणि ह्या सेवेतच ईश्वर भक्ती हे आहे. मंडळी, मी मला इथं सन्मान दिला, नंदू भाऊ आले, आमच्या शिबिराला भेट दिली त्यांनी मागच्या वर्षी आणि खूप प्रसन्न केले. आमच्या शिबिरामध्ये दरवर्षी अडीच पाच हजार विद्यार्थी सुसंस्कार घेऊन बाहेर पडतात. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे सगळी मंडळी आहेत बसलेली सगळी, ही ईश्वराचे रूप आहे असं आपल्याला समजलं पाहिजे आणि त्यांच्या सेवेतच ईश्वर भक्ती ही गोष्ट आपल्याला समजली पाहिजे. मला एक ठिकाणी बोलावलं, प्रसन्न वाटलं. आणखी आम्हाला काय करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करू. आणि त्या ठिकाणी मला मी बोलावलं, मी आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद.
ईश्वराचं खरं स्वरूप काय आहे आदरणीय गुरुजींनी आपल्यापर्यंत पोहोचवलं. प्रदीप भुजाड एका ठिकाणी म्हणतात की प्राशला विषाचा प्याला मी त्याला ईश्वर म्हटले, जो सूर्य सकाळी आला मी त्याला ईश्वर म्हटले, फोडला किती मी टाहो सगळे सोयरे आले, बिन बोलावून जो आला मी त्याला ईश्वर म्हटले. ईश्वराचं खरं स्वरूप.